पावसाळा आला रे आला की अनेक बडबड गीतं आपल्या ओठांवर हळुवारपणे फेर धरतात. त्यातलंच एक गीत म्हणजे aggobai dhaggobai. याच aggobai dhaggobai या प्रचंड लोकप्रिय झालेल्या अल्बमचा दुसरा भाग आता लवकरच येतोय. संदीप खरे आणि salil kulkarni ही जोडी आता या नव्या अल्बमच्या रेकॉर्डिंगमध्ये व्यस्त आहे.
aggobai dhaggobai या लहानग्यांच्या भावविश्वातल्या गाण्यांचा अल्बम काही वर्षांपूर्वी आला. तो प्रचंड लोकप्रियही झाला. त्याचाच दुसरा भाग आता येतोय. त्याचं पहिलं रेकॉर्डिंग पुण्यातल्या स्टुडिओत झालं. या अल्बमसाठीचं पहिलं गाणं संगीतकार सलीलचाच मुलगा शुभंकर यानं गायलंय. त्याच्या आवाजातली निरागसता गीतकार संगीतकाराच्या जोडीला अधिक भावलीय.
सगळा डबा खाईन, अभ्यास करीन, टीव्ही सुद्धा थोड्याच वेळ पाहीन.
खूप चांगलं वाटतं की त्याचं पहिलं गाणं जे झालं ते काहीतरी फॅमिली व्हॅल्यू, रिलेशन्सची व्हॅल्यू असलेली झाली. उगीचच कुठलं तरी धमाल गाणं नुसतं चिमणी कावळाचं झालं असतं तर याच्यापेक्षा मला हे खूप समाधान आहे.
करून करून काळजी माझी, करून करून लाड, दमलात तुम्ही आई बाबा झोपा जरा गाढ, असं ते गाणं आहे. म्हणजे लहान मुलांनी आईवडिलांसाठी गायलेली अंगाई आहे.
या अल्बममध्ये एकंदर आठ किंवा नऊ गाणी असतील. मात्र लहानग्यांच्या शब्दात असूनही ती निव्वळ बालगीतं होणार नाहीत असं पथ्य पाळण्यात आलंय. त्यामुळे घरातल्या आजीपासनं ते लहानग्यांच्या आवडत्या स्पायडरमॅनच्या बायकोपर्यंतची अनेक पात्र या अल्बममध्ये डोकावली आहेत.
काय कुठेतरी लहानपणापासून ते स्पायडरमॅन स्पायडरमॅन ती जी ट्यून ऐकलेली असते, तर मी म्हटलं की त्याच्या जवळ जाणारी पण ती नाही. आणि ते दोन अडीच महिन्यानंतर मला अचानक एकदा प्रवासात स्पायडरमॅन स्पायडरमॅन मिसेस स्पायडरमॅन, आता हे ती टाट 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 म्हणजे ते मिसेस स्पायडरमॅन, त्यामुळे आता कदाचित हे गाण्याचं शीर्षकच मिसेस स्पायडरमॅन होईल. कुठल्या क्षणी केलं लग्न काय सांगू नशीब खोटं, नवीन घरात गेले तर हो जळमट हो जळमट, घाई घाईत छत जमीन झाडायची सोय नाही, कुठल्या कोपऱ्यात बसले असतील काही काही सांगवत नाही, स्पायडरमॅन स्पायडरमॅन मिसेस स्पायडरमॅन.
लोकप्रियतेचे उच्चांक मोडणाऱ्या aggobai dhaggobai या अल्बममधलं शीर्षक गीत कायम ठेवून त्याचे शब्द आणि चाल दोन्ही बदलण्याचं आव्हान या जोडीनं स्वीकारलंय. सप्टेंबर महिन्यापर्यंत हा अल्बम बाजारात येईल अशी अपेक्षा आहे. saam मराठी, पुणे.